देवात देव थोर,
देवात देव थोर, देवात देव थोर.
सत्यनारायण देव थोर, सत्यनारायण देव थोर.
सत्यनारायण देव थोर, सत्यनारायण देव थोर.
त्याच्या गे पूजेसाठी, त्याच्या गे पूजेसाठी,
त्याच्या गे पूजेसाठी, त्याच्या गे पूजेसाठी.
चौरंग ठेविला मधोमध, चौरंग ठेविला मधोमध.
चौरंग ठेविला मधोमध, चौरंग ठेविला मधोमध.
केळी लाविल्या चार कोपऱ्या, केळी लाविल्या चार कोपऱ्या.
केळी लाविल्या चार कोपऱ्या, केळी लाविल्या चार कोपऱ्या.
समई ठेविल्या दोन्ही बाजू, समई ठेविल्या दोन्ही बाजू.
समई ठेविल्या दोन्ही बाजू, समई ठेविल्या दोन्ही बाजू.
देवात देव थोर, देवात देव थोर.
देवात देव थोर, देवात देव थोर.
सत्यनारायण देव थोर, सत्यनारायण देव थोर.
सत्यनारायण देव थोर, सत्यनारायण देव थोर.
त्याच्या गे पूजेसाठी, त्याच्या गे पूजेसाठी,
त्याच्या गे पूजेसाठी, त्याच्या गे पूजेसाठी.
तुळशी आणिल्या हजार भर, तुळशी आणिल्या हजार भर.
तुळशी आणिल्या हजार भर, तुळशी आणिल्या हजार भर.
रवा आणिला सवा भार, रवा आणिला सवा भार.
रवा आणिला सवा भार, रवा आणिला सवा भार.
देवात देव थोर, देवात देव थोर.
देवात देव थोर, देवात देव थोर.
सत्यनारायण देव थोर, सत्यनारायण देव थोर.
सत्यनारायण देव थोर, सत्यनारायण देव थोर.
या बाया पाणी घालीती भावजया.
शेण काढीती आया बाया, पाणी घालीती भावजया.
शेण काढीती आया बाया पाणी घालीती भावजया.
शेण काढीती आया बाया पाणी घालीती भावजया.
राधेचा मणी कोणी रे देवा घडविला.
राधेचा मणी कोणी देवा घडविला.
राधेचा मणी कोणी रे देवा घडविला.
राधेचा मणी कोणी देवा घडविला.
सोनाराने घडविला कृष्णाने चढविला.
सोनाराने घडविला कृष्णाने चढविला.
सोनाराने घडविला कृष्णाने चढविला.
सोनाराने घडविला कृष्णाने चढविला.
शेण काढीती आया बाया पाणी घालीती भावजया.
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 राधेचा मणी कोणी रे देवा घडविला.
राधेचा मणी कोणी रे देवा घडविला.
लक्ष्मीचा मणी कोणी रे देवा घडविला.
लक्ष्मीचा मणी कोणी रे देवा घडविला.
सोनाराने घडविला विष्णूनी चढविला.
सोनाराने घडविला विष्णूने चढविला.
सोनाराने घडविला विष्णूने चढविला.
सोनाराने घडविला विष्णूने चढविला.
शेण काढीती आया बाया पाणी घालीती भावजया.
शेण काढीती आया बाया पाणी घालीती भावजया.
शेण काढीती आया बाया पाणी घालीती भावजया. पाणी उठला श्रीहरी.
उठला पाणी उठला श्रीहरी.
धावत आली ती यशोदा सुंदरी.
धावत आली यशोदा सुंदरी.
आता काय मागशील ते माग रे तू बाळा.
आता काय मागशील ते माग रे तू बाळा.
पेटीचा आवाज करून दे गे माते.
पेटीचा आवाज करून दे गे माते.
पेटीचा आवाज मिळत नाय धननीळा.
पेटीचा आवाज मिळत नाय धननीळा.
निजला प्राणी उठला श्रीहरी.
निजला प्राणी उठला श्रीहरी.
धावत आली ती यशोदा सुंदरी.
धावत आली यशोदा सुंदरी.
आता काय मागशील ते माग रे तू बाळा.
आता काय मागशील ते बाळा.
आकाशीचा चंद्र धरून दे गे माते.
आकाशीचा चंद्र धरून दे गे माते.
आकाशीचा चंद्र मिळत नाही धरणीला.
आकाशीचा चंद्र मिळत नाही धरणीला.
निजला प्राणी उठला श्रीहरी.
निजला प्राणी उठला श्रीहरी.
बहिणी खोलून थंय गेली ना, तर मग म्हटलं चल हय जाऊया. त्या दिवशी पण मग तिका हात केले, येतंय म्हटलं. दुसऱ्या दिवशी इलेलो.
दरवाजा नैवेद्य आला माझा. उघड दरवाजा नैवेद्य आला माझा. नैवेद्य माझा पुरीचा. नैवेद्य माझा पुरीचा. मी देते आई तुला हिरव्या साडीचा. मी देते आई तुला हिरव्या साडीचा. झाल्या तिन्ही सांजा नैवेद्य केला ताजा. झाल्या तिन्ही सांजा नैवेद्य केला ताजा. उघड गे अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. उघड गे अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. माझा नैवेद्य पुरणपोळीचा. माझा नैवेद्य पुरणपोळीचा. मी देते तुला आई खणा नारळाचा. मी देते तुला आई खणा नारळाचा. झाल्या तिन्ही सांजा नैवेद्य केला ताजा. झाल्या तिन्ही सांजा नैवेद्य केला ताजा. उघड गे अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. नैवेद्य तुझ्या भंडाऱ्याचा. नैवेद्य तुझ्या भंडाऱ्याचा. माझा नैवेद्य आई तुझ्या भंडाऱ्याचा. माझा नैवेद्य आई तुझ्या भंडाऱ्याचा. आशीर्वाद दे ग आई सुखी संसाराचा. आशीर्वाद दे ग आई सुखी संसाराचा. आशीर्वाद दे ग आई सुखी संसाराचा. आशीर्वाद दे ग आई सुखी संसाराचा.
पांडुरंगा विठ्ठला रे. पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
सखुबाई घरी पांडुरंग दळण दळी.
सखुबाई घरी पांडुरंग दळण दळी.
दळण आनंद वाटला रे.
दळण दळताना आनंद वाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
सखुबाई घरी पांडुरंग दळण दळी.
सखुबाई घरी पांडुरंग दळण दळी.
दळण दळताना आनंद वाटला रे.
दळण दळताना आनंद वाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
सखुबाई घरी पांडुरंग कपडे धुई.
सखुबाई घरी पांडुरंग कपडे धुई.
कपडे धुताना आनंद वाटला रे.
कपडे धुताना आनंद वाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
एवढं काय ग,
परडी एवढं काय ग,
परडी एवढं फूल ग,
परडी एवढं फूल ग,
बाहेर कोण आले ग,
बाहेर कोण आले ग,
बाहेर आले मामंजी ग,
बाहेर आले मामांजी ग,
मामंजीने काय आणलं ग,
मामांजीने काय आणलं ग,
मामंजीने आणली साडी ग,
मामांजीने आणली साडी ग,
साडी मी घेत नाही सांगा मी येत नाही,
साडी मी घेत नाही सांगा मी येत नाही,
चारी दरवाजे लावा ग बाई लावा,
चारी दरवाजे लावा ग बाई लावा,
जिपऱ्या कुत्र्यांना सोडा ग बाई सोडा,
जिपऱ्या कुत्र्यांना सोडा ग बाई सोडा.
परडी एवढं काय ग,
परडी एवढं काय ग,
परडी एवढं फूल ग,
परडी एवढं फूल ग,
बाहेर कोण आले ग,
बाहेर कोण आले ग,
बाहेर आल्या सासूबाई ग,
बाहेर आल्या सासूबाई ग,
सासूबाईंनी काय आणलं ग,
सासूबाईंनी काय आणलं ग?
सासूबाईंनी आणला हार ग.
सासूबाईंनी आणला हार ग.
हार मी घेत नाही, सांगा मी येत नाही.
हार मी घेत नाही, सांगा मी येत नाही.
चारी दरवाजे लावा ग बाई लावा.
चारी दरवाजे लावा ग बाई लावा.
झिपऱ्या कुत्र्यांना सोडा ग बाई सोडा.
झिपऱ्या कुत्र्यांना सोडा ग बाई सोडा.
करडी एवढं काय ग?
करडी एवढं काय ग?
करडी एवढं फूल ग.
करडी एवढं फूल ग.
बाहेर कोण आले ग?
बाहेर कोण आले ग?
बाहेर आले भरतार ग.
बाहेर आले भरतार ग.
भरतारांनी काय आणलं ग?
भरतारांनी काय आणलं ग?
भरतारांनी आणलं गुलाब ग.
भरतारांनी आणलं गुलाब ग.
गुलाब मी घेते, सांगा मी येते.
गुलाब मी घेते, सांगा मी येते.
चारी दरवाजे उघडा ग बाई उघडा.
चारी दरवाजे उघडा ग बाई उघडा.
झिपऱ्या कुत्र्यांना आवरा ग बाई आवरा.
झिपऱ्या कुत्र्यांना आवरा ग बाई आवरा.
तिला हवाच थंडगार ग, हवाच थंडगार ग.
बाहेर गावी बंगला बांधिला, हवाच थंडगार ग, हवाच थंडगार ग.
त्या बंगल्याला काढिला हिरवा पिवळा लाल ग, हिरवा पिवळा लाल ग.
चला घे
त्या बंगल्याला
रंग काढिला हिरवा पिवळा लाल ग, हिरवा पिवळा लाल ग.
त्या बंगल्यावर चित्र काढिली पोपट चिमणी मोर ग, पोपट चिमणी मोर ग.
त्या बंगल्यावर चित्र काढली पोपट चिमणी मोर ग, पोपट चिमणी मोर ग.
त्या बंगल्याला नाव रेखिले आजोबा आमचे थोर ग, आजोबा आमचे थोर ग.
त्या बंगल्याला नाव रेखिले आजोबा आमचे थोर ग, आजोबा आमचे थोर ग.
बाहेर गावी बंगला बांधिला हवाच थंडगार ग, हवाच थंडगार ग.
बाहेर गावी बंगला बांधिला हवाच थंडगार ग, हवाच थंडगार ग.
त्या बंगल्याला रंग काढिला हिरवा पिवळा लाल ग, हिरवा पिवळा लाल ग.
त्या बंगल्याला रंग काढला हिरवा पिवळा लाल ग, हिरवा पिवळा लाल ग.
त्या बंगल्यावर चित्र काढिली पोपट चिमणी मोर ग, पोपट चिमणी मोर ग.
त्या बंगल्यावर चित्र काढली पोपट चिमणी मोर ग, पोपट चिमणी मोर ग.
त्या बंगल्याला नाव रेखिले आजी आमची थोर ग, आजी आमची थोर ग.
त्या बंगल्यावर नाव रेखले आजी आमची थोर ग, आजी आमची थोर ग.
बाहेर गावी बंगला बांधिला हवाच थंडगार ग, हवाच थंडगार ग.
बाहेर गावी बंगला बांधला हवाच थंडगार ग, हवाच थंडगार ग.
नमस्कार करता करता झाली मला घाई.
नमस्कार करता करता झाली मला घाई.
वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई.
वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई.
पाहिला नैवेद्य खीरपुरीचा.
पाहिला नैवेद्य खीरपुरीचा.
मळवट भरते मी कुंकवाचा.
मळवट भरते मी कुंकवाचा.
ओटी भरता भरता झाली मला घाई.
ओटी भरता भरता झाली मला घाई.
वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई.
वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई.
आईच्या दरबारी वाजतो संबळ.
आईच्या दरबारी वाजतो संबळ.
धुमा धुमला देवी तुझा दरबार.
धुमा धुमला देवी तुझा दरबार.
लोटांगण घेता घेता झाली मला घाई.
लोटांगण घेता घेता झाली मला घाई.
वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई.
वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई.
हो जरा शूटिंग करू नको.
सोनेरी फळा सोनेरी फळा,
झिगमिगी झिगमिगी सोनेरी फळा सोनेरी फळा.
उडाला गणबाचा घोडा गणबाचा घोडा.
बारगटी उडाला गणबाचा घोडा गणबाचा घोडा.
गणोबा बळी का सकरो बाबळी सकरो बाबळी.
गणोबा बळी का सकरो बाबळी सकरो बाबळी.
सकरोबा फोडिली मागिदाची फळी मागिदाची फळी.
सकरोबा फोडिली मागिदाची फळी मागिदाची फळी.
मागिदाची फळी ओढून यशवंत झाला यशवंत झाला.
मागिदाची फळी ओढून यशवंत झाला यशवंत झाला.
यशवंत होऊन नगरासी गेला नगरासी गेला.
यशवंत होऊन नगरासी गेला नगरासी गेला.
नगराच्या बाजाराने काय आनंद केला काय आनंद केला.
नगराच्या बाजाराने काय आनंद केला काय आनंद केला.
दान दान पद्माच्या कानी पद्माच्या कानी.
दान दान परमाच्या कानी परमाच्या कानी.
हरपली हरपली गौराई खंडानी
गौराई राणी, हरपली हरपली गौराई राणी, गौराई राणी.
गौरीच्या गळ्यात झिगमिगी दोरा, झिगमिगी दोरा.
गौरीच्या गळ्यात झिगमिगी दोरा, झिगमिगी दोरा.
गौरी दोऱ्याचा तुटला गोंडा, तुटला गोंडा.
गौरी दोऱ्याचा तुटला गोंडा, तुटला गोंडा.
पार्वती खेळे, पार्वती खेळे.
मोकळ्या केसाची पार्वती खेळे, पार्वती खेळे.
लाडू
पंक्तीला, म्हातारा नवरा गेला गमतीला, म्हातारा नवरा गेला गमतीला. म्हातारा नवऱ्याची लायकी केली, म्हातारा नवऱ्याची लायकी केली. कातळी म्हणून करटी दिली, कातळी म्हणून करटी दिली. फुगडी खेळ ग गोविंदा, आलीस माझ्या संगा. फुगडी खेळ ग गोविंदा, खेळ ग आदिशक्ती, हरिनामाची भक्ती. फुगडी खेळ ग शिवशक्ती, हरिनामाची भक्ती. बड्या बापाची लेक, माझी लेक.
काळबाई काय,
बटाट्याची भाजी आमली कशी, माझी मैत्रीण जमली कशी. बटाट्याच्या भाजीला
भांड्या
आमची गवतीच्या बहिणी बहिणींच्या फुगड्या पा, पातर पा, उठून पा, यांच्या फुगड्यांना जाग आल्या.
ग बघा ग, आमची फुगडी बघा ग, बघा ग.
तर असं होतं हो सत्यनारायणाच्या दिवशी महिलांनी केलेलो फुगड्यांचो प्रोग्राम, जो vengurla गावातील परबवाडा इथे करण्यात येलो होतो. सत्यनारायणाच्या पूजेचा निमित्त होता आणि या निमित्ताने फुगड्यांचा प्रोग्राम केलो होतो. कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.